जरांगे पाटील हा कुणबी ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण द्या म्हणतो, असे त्यांची भाषा असल्यामुळे आम्ही कुणबी ओबीसी आमची विनंती आहे जरांगे पाटलाला की तुम्ही काही दुसरे नाही आहे, तुम्हालाही सरकारने घुमवतं चक्र लावलेलं आहे, परंतु तुम्ही बी सजग झालेले आहे. आमची विनंती आहे त्यांना बी की तुम्ही तुमचं कार्य करा, आमचं कार्य आम्हाला करू द्या, पण आपल्यामध्ये कुठे द दुपडी होणार नाही. आपण एकत्र येऊन ह्या साऱ्या काही गोष्टी करून आणि तुम्हाला कसं आरक्षण मिळेल याच्याकडे सुद्धा आम्ही विशेष लक्ष देऊन आणि केंद्र सरकारनं दोन हजार एकवीसपासून याकडे दुर्लक्ष केलं आहे ज- जनगणनेकरता. जनगणनाच होणार नाही तर क कुठून आरक्षण तयार होईल? जनगणना जर झाली तर जातीनिहाय किती जाती आहे, किती कोणाला आरक्षण होईल? आता सुप्रीम कोर्टाचा जे निर्णय आहे तो पन्नास टक्के आहे, कारण की त्याच्यावर तर जाऊ शकत नाही. त्याचं कारणच आहे की जोपर्यंत केंद्र सरकार हस्तक्षेप करणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. म्हणून आम्ही आमची कुणबी समाज जन या यात्रा जे काढलेली आहे आम्ही ना, याकरता की कुठल्याही प्रकारे सरकारने आमच्यावर घात, आज आज जे सरकार आहे यांनी कुठल्याही कुणबी समाजावर घात करू नये, याकरता आम्ही आमची जे कुणबी ओबीसी जनयात्रा जे सुरू आहे त्याकरता सजग करण्याकरता आम्ही केलेली आहे.
अच्छा, जरांगे पाटलांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. जसं तुम्हाला एक सरपंच म्हणून एका ग्रामीण स्तरावर जे माहिती आहे, त्यांनाही माहिती असेल, तरी त्यांची भूमिका नेमकं काय अशी आहे की जे कुणब्यांच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात आपलं मोठेपणा करायचं, एखाद्या पक्षाला सपोर्ट करायचं, नेमकं काय?
नाही नाही, कोण्याच पक्षाला ते सध्या काही सपोर्ट करून नाही राहिलेले आहे, कारण की आम्ही बी रोज टी व्ही बघत आहे, असं काहीच नाही. आमचं एकच म्हणणं आहे जरांगे पाटलांना की तुम्ही जे हाताळलेलं आपल्या समाजासाठी किंवा आमच्याही समाजाची म्हणा, आम्हाला तर ओबीसीला आजचं आज आरक्षण नाही आहे. पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेब एकत्र येऊन सन्यांनी त्यांनी साडेसत्तावीस टक्के आम्हाला आरक्षण दिलं, याच्यात काही दुमत आहे, कारण की जेव्हा स्वतंत्र झाला त्याच्यानंतर हे आरक्षण मिळालं आम्हाला, असं काहीच नाही. बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आहे, त्याच्यापैकी एकोणीस टक्के भेटते, बाकी जे काही दोन चार टक्के व्ही जे टी काय अजून एन टी फेंटी याला वाटल्या जाते. परंतु आजची परिस्थिती जर महाराष्ट्राची जनगणना जर केली तर कुणबी ओबीसी हा जर वर्ग पकडला तर तेवीस टक्के येते, तेवीस टक्के. मग आता तेवीस टक्के आला तर आणि भेटून किती राहिला आम्हाला एकोणीस, त्याच्यामध्ये किती जाती आहे, न्हावी आहे, माळी आहे, अनेक समाजाच्या जाती आहे. म्हणून त्याकरता आम्ही याकरता जनजागरण यात्रा काढलेली आहे की आम्ही आमच्या कुणबी समाज ओबीसीचे व्यक्ती कोणी बी स्थळापर्यंत असलेले हे सजग राहिले पाहिजे. सरकारचा डाव जर आमच्या विषयावर असेल तो फेल पाडण्याकरता याकरता आम्ही जनजागरण यात्रा विदर्भात चालू करत आहोत.
काय नाव तुमचं?
मोरेश्वर उर्फ बंडू कापसे, माजी सरपंच खैरी, कामठी तालुका, सरपंच परिषद संघटना विदर्भ कार्याध्यक्ष.